रेडी हेल्दी आणि वेट लॉससाठीचं उपयुक्त आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठीचं पौष्टिक असं पालक सूप. हे सूप वेट लॉससाठी खूप चांगले आहेत आणि मुलांच्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहेत. नमस्कार मंडळींनो, मी आहे तुमचे वनश्री आणि तुमचं स्वागत आहे माझ्या मदर डॉटर रेसिपीमध्ये. तर खरं तर आता थंडीचे दिवस आहेत, माझ्या आईनं मला सजेस्ट केलेलं की सूप सिरीज चालू कर. मी सूप सिरीज चालू केलेली आहे आणि त्याच्यामधला आज पाचवा भाग आहे. तर आज आपण पाचवा भाग म्हणजे पाचवं सूप. तर आज आपण करत आहोत, ओळखा हे काय, पालक. आज आपण करत आहोत पालक सूप. तर ह्याच्या आधीचे चार सूपचे लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये दिलेले आहे. तुम्ही आतापर्यंत बघितलं नसेल तर डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन लिंकवर क्लिक करून माझे सगळे सूपच्या रेसिपीज बघा. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि माझा व्हिडिओ आवडला तर सगळ्यांना व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट करा. आणि माझ्या आतापर्यंतचे जे सगळे सूप होते ते हेल्दी सूप्स आहेत. काल पण आपण बघितलं लेमन कोरिअँडरचं सूप केलं होतं आणि ते तर वेट लॉससाठी खूप छान सूप आहे. तुम्ही रात्रीचं जेवण स्किप करून जर एक बाउल, दोन बाउल, पाहिजे तेवढे बाउल जर तुम्ही हाय फॅब्रिक सूप पिलात तर तुम्हाला वेट लॉससाठी खूप हेल्प होते. तर तुम्ही ते करू शकतात. आता आपण बघूयात की पालक सूपसाठी आपण काय काय घेतलेलं आहे आणि त्याची तयारी काय ते आपण हळूहळू हळूहळू पुढे बघत जाऊयात. साठी मी इथे घेतलेलं आहे एक टोमॅटो, एक छोटासा कांदा, आलं लसूण पेस्ट, मीठ, मिरेपूड. तर इथं मी एक पाव किलो असा पालक घेतलेला आहे. इथे मी एक चमचा तेल टाकलेला आहे. तेल हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे बटर, तूप जे काय असेल ते तुम्ही टाकू शकता. आलं लसूण पेस्ट टाकायची आणि छान हलवून घ्यायचं. यामध्ये जाईल आपला कांदा. कांदा जरा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत थोडंसं भाजून घ्यायचा. कांदा असा छान भाजून घ्यायचा. तुम्ही बघा आपला कांदा भाजत आला ना, जेव्हा कांद्याच्या अशा पाकळ्या सुटतात ना तेव्हा समजायचं की कांदा आपला पाहिजे तसा आपल्याला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये जाईल आपलं हे टोमॅटो. टोमॅटो थोडा एक दोन मिनिट परतून घ्यायचं. दोन मिनिट हे असंच परतायचं टोमॅटो पण कांद्यासारखंच.
टोमॅटो पण छान असं थोडंसं झालेलं आहे शिजल्यासारखं, तुम्ही बघा. हे नंतर तर पालकासोबत आपल्याला शिजायचंच आहे, पण म्हटलं थोडंसं मऊ सूप झालं तर चांगलंच आहे. आता ह्याच्यामध्ये जाईल पालक आणि इथं मी तुम्हाला दाखवते, मी पालकाच्या हे देठं पण घेतलेली आहेत भरपूर. हे मिक्स करून घेऊयात. गॅसच्या आचेकडे लक्ष द्यायचं आहे. गॅसची फ्लेम he low to मिडियमच ठेवायची आहे. एक तीन ते चार मिनिट किंवा दोन ते तीन मिनिट परतायचं, कारण आपल्या पालकाचा थोडंसं कच्चेपणा जाऊ द्यायचा. आणि एक तीन मिनिट पालक पर परतला ना, परतून घेतला ना, मग ह्याच्यामध्ये आपण पाणी ओतूयात आणि हे सगळं एक पाच मिनिट शिजवून घ्यायचं, पालक, कांदा आणि टोमॅटो. तुमच्याकडे स्वीट कॉर्न असेल, स्वीट कॉर्नची मका, तर तेही तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता. त्या पालकाचा क्रंचीनेसपणा, कच्चेपणा गेलेला आहे, तर ह्याच्यामध्ये मी एक ग्लास पाणी ओतते आणि हे सगळे जे आपले टोमॅटो, कांदा आणि पालक आहे ना, हे असं उकळून घ्यायचं, शिजवून घ्यायचं. म्हणून मी हे झाकण लावते आणि एक पाच मिनिट मी शिजवून घेते. त्यासोबत एक टीप शेअर केलेली आहे की झाकल्यावर पालकाचा कलर बदलतो, त्याच्यामुळे मी हे उघडं ठेवूनच उकळून घेते, शिजवून घेते. तुम्ही बघा छान असं आपलं शिजलेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि एक पाच मिनिट थंड होऊ देते, कारण आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यातून फिरवून एकदम ह्याची फाईन स्मूथ अशी पेस्ट करून घ्यायचे, त्याच्यामुळे हे थंड तर होऊच द्यावं लागणार आहे. आता आपलं हे सूपचं ना उकळलेलं थंड झालेलं आहे. आता आपण हे मिक्सर जारमध्ये घेऊयात आणि ह्याची पेस्ट करून घ्यायची. तुम्ही बघू शकतात आपण छान असं प्युरी करून घेतलेली आहे ह्याची. आणि ह्याच्यामध्ये एक अर्धा ग्लास पाणी टाकायचं आणि थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकायचं. कॉर्नफ्लॉवर पूर्ण ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर टाका, नसेल तर तुम्ही नका टाकू. आता ह्याच्यामध्ये मी पाणी ओतते, ह्या प्युरीमध्ये थोडंसं मी पाणी ओतते आणि हे हलवून घ्यायचं आणि एक छानशी एक उकळी घेऊ आणायची.
अजून थोडंसं आपण हे सूप पातळ करू शकतो. म्हणजे जवळजवळ अडीच ग्लास आपण पाणी ओतलेले. हे सूप अगोदर एक ग्लास ओतलं, आता मी हे एक ग्लास ओतते आणि आता हे अर्धा ग्लास. आणि एक उकळी आणून घ्यायची छानशी. आणि ह्याच्यामध्ये आपलं मिरेपूड हे हलवून घेऊयात आणि एक उकळी आणूयात. एक उकळी आली की झालं आपलं सूप रेडी. आपल्या सूपला असं छानशी उकळी येत आहे. तुमच्याकडे क्रीम असेल तर तुम्ही डेकोरेशनसाठी क्रीमनं सजवू शकतात आणि तुम्हाला हवं असेल तर थोडंसं फ्लेवरसाठी लिंबाचा रस पण टाकू शकतात, ते ऑप्शनल आहे, ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार. झालं आपलं रेडी हेल्दी आणि वेट लॉससाठीचं उपयुक्त आणि लहान मुलांच्या आरोग्यासाठीचं पौष्टिक असं पालक सूप तयार. तुम्हाला हे आवडलं असेल तर माझी रेसिपी कॉमेंट करायला आणि शेअर करायला विसरू नका. अशा तऱ्हेने माझं पालक सूप आपलं रेडी झालेलं आहे. मला पालकची भाजी नाही आवडत, त्याच्यामुळे मी हे सूप ट्राय केलं नाही, पण माझ्या आई आणि काकींनी सूप ट्राय केलेले, त्यांना खूप आवडलेलं आहे. मी ते टेस्ट केलं नाही आज, पण तुम्ही ही रेसिपी घरी ट्राय करून नक्कीच मला टेस्टला कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना जास्तीत जास्त शेअर करा. आणि ह्या रेसिपीचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या सूप सिरीजमधले सगळे सूप्स हे वेट लॉससाठी खूप चांगले आहेत आणि मुलांच्या आरोग्यासाठी खूप पौष्टिक आहेत, त्याच्यामुळे नक्कीच.